नाव घ्या, नाव घ्या, नाव काय नवऱ्याला शेवटी आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते तडकता फडकता आणि लेडीचा मोस्ट आवडतीचा कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकवाच्या व्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच आहे की आजचा पुन्हा मी व्लॉग घेऊन आलेली आहे, हळदी कुंकू स्पेशल असा व्लॉग. स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला केली आहे सुरुवात. तर केनकेला स्कूलमध्ये हळदी कुंकू ठेवलेला आहे टीचर्सने आणि हे तुम्हाला नव्याने सांगण्याची काही गरज नाही आहे की ते स्कूल वेदांतचं आहे. वेदांत त्या स्कूलमध्ये शिकतो. सो त्या स्कूलने मस्त असं हळदी कुंकू प्लॅनिंग केलेलं आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये काय काय असणार आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगणार नाही आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहायचं आहे, तेव्हा तुम्हाला समजणार आहे की व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग झालेला आहे आणि व्हिडिओला तुम्ही लाईक केल्याशिवाय जाणार नाही, कमेंट्स केल्याशिवाय जाणार नाही. सो चला आता आम्ही सगळ्या काही P T M T member आता एका ठिकाणी केनकेला स्कूलला जमा झालेलो आहोत आणि थोडासा उशीर झालेला आहे आम्हाला येण्यासाठी, त्यामुळे सरस्वती पूजन इथे सुरू झालेलं होतं आणि इथे तुम्ही बघू शकता की सरस्वतीच्या पूजनाची सुरुवात झालेली आहे आणि त्या सरस्वतीच्या पूजनाने आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचीही छानशी अशी सांगता किंवा सुरुवातही झालेली आहे. सो मी सुद्धा आता सरस्वती पूजन करून घेतलं. त्यानंतर फोर्थ स्टँडर्डच्या छोट्याशा मुलींनी welcome dance करून कार्यक्रमाची सुरुवातही केलेली आहे. अगदी सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तर झालेला आहे welcome dance. छानपैकी डान्स करून छो छोट्याशा चिमण्यांनी मस्त आमचं welcome केलेलं आहे आणि त्यानंतर सुरू झालेली आहे संगीत खुर्चीचा स्पर्धा. सो आजच्या ब्लॉगमध्ये ना खूप सारे गेम्स, स्पर्धा, धमाल, मस्ती असा इतका एन्जॉयने भरलेला आजचा ब्लॉग झालेला आहे ना, तर खरंच तुम्ही कुठे स्किप करू नका. बघा तुम्ही पण की आम्ही सगळ्या लेडीजनी खूप छान असा एन्जॉय केलेला आहे. तर बघितलं ना, संगीत खुर्ची आपली सुरू आहे आणि स्टेजवर काही गेम्स सुरू आहेत आणि एका साईडला आम्ही ज्या महिला आलेल्या होत्या, जे पॅरेंट्स आलेले होते, मदर पॅरेंट्स, सो त्यांना आम्ही हळदी कुंकवाचं वाण दे देत आहोत आणि वाणामध्ये टीचरने खूप छान असे रुमाल्स आणलेले होते. अगदी युजफुल असं वाण आणलेलं आहे. अगदी म्हणजे महिलांना यूज होणारं असं वाण आहे, कारण की वाण देतानाच आपण महिलांना यूज होईल अशाच पद्धतीचे वाण दिले पाहिजे. आणि ऑफकोर्स टीचरने आणलंय म्हटल्यानंतर काहीतरी विचार करूनच आणलेलं असणार आहे. सो आम्ही सर्व P T M T member एकमेकींना हळदी कुंकू देत आहोत आणि वाण देत आहोत आणि मस्त अशी धमाल मस्ती करत आहोत. तर फ्रेंड्स, कसा वाटतोय? तीन मिनिटापर्यंत तुम्ही व्लॉग बघत आला आहात, त्यासाठी खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. आणि लेडीज लोक मला माहिती आहे हा व्लॉग कुठेही सोडून जाणार नाहीये, पूर्ण व्लॉग हा बघणारच आहे. कारण की आपण ज्या गोष्टींचा आनंद घेऊ शकत नाही ना, त्या गोष्टी बघूनसुद्धा आपण त्या गोष्टींचा आनंद घेऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे मी तुमच्यासाठी ना अशा पद्धतीचे ब्लॉग नेहमी घेऊनच येत असते, जेणेकरून माझ्या मैत्रिणीही खुश होतील आणि बघून त्यांना मन प्रसन्न होईल. अशाच पद्धतीचे ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. सो आता आम्ही ज्या स्कूलमध्ये आलेलो आहोत ना, केनकेला स्कूलमध्ये, तर तिथे इतकं छान अरेंजमेंट केलेलं होतं टीचरने की बस अगदी मन प्रसन्न असं झालेलं आहे. आणि दोन ह्या P T M T member आहेत, त्यांनी खूप छान असा डान्स केला. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं ना तर म्युझिक देऊन हा ब्लॉग बघण्याची मजाच काही वेगळी वाटली असती, बट नाही देऊ शकत मी, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी आहे. तरीही तुम्ही ब्लॉग अशा पद्धतीने एन्जॉय करता, त्यासाठी खरंच तुमचं मनापासून आभार. तर चला, जोरदार डान्स असा झालेला आहे. डान्स डान्स परफॉर्मन्स अगदी सुंदर झाला होता. त्यानंतर पुन्हा गेम्सला सुरुवात झालेली आहे. कार्यक्रमाचं नियोजनच इतकं छान होतं ना, आधी डान्स, मग उखा सॉरी डान्स, मग गेम, मग वाण द्यायचं, असं आद अधूनमधून असे स्टेप बाय स्टेप असं छानसं असं गेमचं अरेंजमेंट किंवा कार्यक्रमाचं अरेंजमेंट हे झालेलं आहे. सो चला, आता उखाण्यांना सुरुवात झालेली आहे आणि माझ्या मैत्रिणी आतुर आहे, तुम्हाला माहिती आहे की कोण कसा उखाणा घेते हे बघण्यासाठी. सो चलो बघूया उखाणे कोण कसे उखाणे घेते ते.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सारखा जोडीदार हवा, जन्मोजन्मी हवा.
संसार असतो दोघांचा, तो दोघांनी सावरायचा. मी केला पसारा तर महेशरावाने आवरायचा.
घर कुदळी मनमन माती, सारवल्या भिंती रंगवले खांब, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले आळशी रुपये आणले काशी, सासूचा आणला पितांबर, पितांबर नेसले मांजर गेले, तिथे होतं होतं मडकं, मडक्यात होतं लोणी, शिंक तुटलं मडकं फुटलं लोणी सांडलं, म्हणून गेले परसदारी. तिथे जमल्या होत्या तुम्ही सगळ्या जणी, मला म्हणाल्या नाव घे नाव घे, मी म्हटलं नावात काय आहे हो, बसायला सोन्याचं पाट, जेवायला चांदीचं ताट, स्वानंदराव बसले जेवायला तर समय लावी तीनशे साठ.
नाशिकची द्राक्ष, गोव्याची फेणी, शैलेशरावांचं नाव घ्यायला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं. हळदी कुंकवाच्या दिवशी जमल्या माझ्या मैत्रिणी, हळदी कुंकवाच्या दिवशी जमल्या माझ्या मैत्रिणी, दीपकराव माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी. Thank you.
भाग घेतला नाही आतापर्यंत, लाईन अप व्हायचं इथे, लाईन करायची इथे. चला दोन्ही आज्या चला पटपट. आजी त्या आजी मागच्या उठा उठा लवकर, लाईन करा लाईन इथे. हा ये
ह्या त्या लेडीज आहे ज्यांनी एकही गेममध्ये पार्टिसिपेट नाही केलेला, त्यांना अशा पद्धतीने लाईन अप करायला सांगतायत टीचर.
सगळ्यांनी पीछे मुड़, पीछे मुड़ और तेज चलो.
पीछे मूड.
वहां तक तो है ना सीढ़ियां, वहां तक जाना है. चलो जल्दी, वो सीढ़ी तक जाना है, फटाफट चले.
अरे बापरे.
सीधा टीचर कैरी केसेस वहां तक जाना है, फटाफट चलना है. देखो मैं कितने फास्ट चलते हैं आप लोग. चलो सबने मेरे तरफ देखना है यहाँ पर. अबाउट टर्न, अबाउट टर्न. और अब सबको भी कैट वॉक करना है. यहाँ से म्यूजिक बजेगा और सबको कैट वॉक करना है. चलो music on,
Catwalk, catwalk.
जल्दी, come on come on, you can do it.
तर बघितलं ना मैत्रिणींनो, टीचरचं किती माइंड शार्प आहे ते, की प्रत्येक लेडीजला एन्जॉयमेंट करण्याची संधी त्या देत आहेत. त्यांनी नोटीस केलं की कोण स्टेजवर आलं, कोण नाही आलं, कोणाला हा कार्यक्रमाची मजा घेता आली, कोणाला नाही घेता आली. सो त्यांनी अशा पद्धतीची ट्रिक लावली आणि सर्व लेडीज फायनली स्टेजवरती बोलवून छानपैकी असा त्यांना डान्स करण्याची संधी दिली. आणि खरंच खूप छान वाटतं बरं का, असं सगळ्या लेडीज जेव्हा आपण जमा होतो ना त्यावेळेस इतकी मजा येते ना, आपण सगळा आपला अ, संसाराचा स्ट्रेस आहे ना खरंच विसरून जातो. आणि हेच मुमेंट असतात, हेच दिवस असतात जे आत्ता आपण एन्जॉय करू शकतो. एकदा म्हातारे झाल्यानंतर काय राहणार आहे ना आपल्या हातामध्ये, फक्त आणि फक्त आठवणी राहणार आहे. त्यामुळे मला प्रत्येक लेडीजला आजच्या व्हिडिओमधून हेच सांगणं आहे, छोट्यातला छोटा क्षण एन्जॉय करायला शिका, छोट्यातला छोटा क्षण आनंद घ्यायला शिका. आणि असे जर तुमच्या लाईफमध्ये मुमेंट येत असतील ना तर ते सुद्धा एन्जॉय करायला शिका. कारण की मी पण सु-, सुद्धा म्हणजे मा-, मी प्रामाणिकपणे सांगेल की मी सुद्धा असे क्षण किंवा असे मुमेंट रिसेंटली चालू केलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी. अ, सांगायला मला काहीच वाटत नाही, कारण की आहे ना खूप आपलं वय आहे ना जे ते इतकं वाया गेलं असं वाटतंय. आणि वयाचे, अ, म्हणजे म्हातारपणाला अगदी काही वर्षच बाकी राहिलेले आहे. आणि एकदा म्हातारपण आलं ना की, अ, तेव्हा आपल्या हातामध्ये पस्तावण्याशिवाय काहीही राहत नाही. त्यामुळे प्रत्येक लेडीजला किंवा प्रत्येक, अ, स्त्रीला मला हेच सांगणं आहे की दुनियाचा विचार करू नका. दुनिया आपल्याला पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. सो दुनियाचा खरंच विचार करू नका आणि जो क्षण येईल तो आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. हेच मला सगळ्या लेडीजला सांगणं असणार आहे. नाव घेते का? नाव घेते का? घे घे लवकर घे, शूट घेते. जा पटकन.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि तिचे तर लावली.
ये
आली पूजा आली.
कल्याणी जोशी, Pooja Tilekar, गीता सांबर, विद्या मोरे आणि सुनीता घाट.
कसली कसली विनर कसली विनर होती? कसली विनर होती?
नाही, मी नाही.
ती ती
सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अप्रतिम आणि सुंदर आणि अर्थपूर्ण उखाणा होता यांचा, सगळ्यांचाच होता अर्थात. कल्याणी जोशी, Pooja Tilekar, गीता सांबर, विद्या मोरे आणि सुनीता घायवटे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांचा आवाज कमी पडतोय.
नको, तुम्ही मॅडम आहे, तुम्हाला कसं काय म्हणू सर का असं?
Thank you ma'am, thank you.
वेळ काढून माझ्या कार्यक्रम शोभा वाढवली आणि माझा कार्यक्रम आज दणकेत चालवला असं मी जाहीर करते. करायचं का जाहीर?
हो
मी एक नाव घेऊ का?
हो नक्की.
तुम्हाला आवडेल की नाही मला माहित नाही. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते गुलाबाच्या फुलाची कळी. गुलाबाच्या फुलापेक्षा शोभून दिसते गुलाबाच्या फुलाची कळी. कुणाल यांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
ये
तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथे आलात आणि आमच्या या हळदी कुंकू समारंभाला अमूल्य असा सहभाग दिला, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आणि ऋणी आहे. Thank you so much.
नाही.